श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल माहिती. श्री स्वामी समर्थ. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुयस अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच न आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. स्वा श्री स्वामी समर्थ भगवान हे दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जाते. अक्कलकोटमध्ये प्रगट होण्यापूर्वी स्वामींनी इकडे तिकडे भ्रमण करत राहिले आणि त्यानंतर ते मंगळवेढा येथे येऊन सोलापूर मार्गे अक्कलकोट तेथे आले. श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रगट झाले, कोठून आले, कोण होते याबद्दल कोणतेही अधिकृत दस्तावेज नाहीत. पण एक एका उपलब्ध असलेल्या माहितीनुसार श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या गावात एका वटवृक्षाजवळ झाला असे मानले जाते. तर अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात त्यांचे पहिल्यांदा दर्शन झाले. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया तिथी होता. त्यानुसार यावर्षी यावर्षी एकतीस मार्च रोजी स्वामींचा प्रगट दिन साजरा केला जाणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे इसवी सन अठराशे छप्पन अठराशे अठ्ठ्याहत्तर या कालावधीत होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट तेथे दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. श्रीपाद वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. गाणगापूरचे श्री स्वा नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थ महाराज रूपाने प्रकट झाले अशी बरेच भक्तांची श्रद्धा आहे. त्यांच्या प्रगट दिनानिमित्त अक्कलकोटमध्ये उत्सव साजरा केला जातो. इसवी सन अठराशे छप्पनमध्ये चैत्र शुद्ध द्वितीयेला शके सतराशे अठ्ठ्याहत्तर स्वा अठ्ठ्याहत्तर स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तिथल्या बावीस वर्षाच्या वास्तव्यास अक्कलकोट हे शेत हे तीर्थक्षेत्र झाले. तेथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. स्वामी प्रगट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते. तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहात? तेव्हा स्वामींचे उत्तर होते, माझं बाळ मी सदेह प्रगटलेल्या दिवसाचा उत्साह करत आहेत.
नाना रेखी नावाचे नग अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेच कुंडली बनवण्याचे काम सुरू केले. काही दिवसात कुंडली बनली आणि त्यांनी स्वामी प्रगटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. ती कुंडली घेऊन ते स्वामीपाशी आले. तेव्हा तेथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितले. कार्यक्रम संपल्यावर संपल्यानंतर स्वामींनी पुन्हा कुंडली आणण्याची आज्ञा केली. तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षदा, तुळस, फुले वगैरे वाहून सर्वांनी त्या कुंडलीची पूजा केली. कुंडली पाहून स्वामीं स्वामींनी खूप खुश झाले. त्यांनी नानांचा उजवा हात हातात घेतला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग नानांच्या या हयातीपर्यंत त्यांच्या हातावर होते. स्वामींनी स्वामींनी आपल्या प्रगटण्याचा एक प्रकारे मान्यताच दिली आणि त्यांच्या प्रसाद म्हणून नाना रेखीच्या हातावर स्वामीपद उमटले. आजही स्वामींची ती कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनात येण्याचा मार्गदर्शन क मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल भारती दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्ता दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्म ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत असे मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. अवतार कार्य समाप्ती. श्री स्वामी समर्थ महाराजांनी रविवारी दिनांक तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी चैत्र वद्य त्रयोदशी शके अठराशे बधु बहुधान्यमास संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ स्थानी मध्यमकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले.
स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.